नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बनाव युवासेना जिल्हाध्यक्ष घारे यांच्या गोळीबार प्रकरणाचा पर्दाफाश. पोलीस संरक्षण मिळावे आणि आपले प्राण धोक्यात असल्याचे दाखवण्यासाठी हा डाव रचल्याचा संशय पोलिसांना आहे. 19 मे रोजी वारजे माळवाडी परिसरात घडलेली घटना आता नाट्यमय वळणावर आलेली आहे. सुरुवातीला अज्ञात हल्लेखोरांनी शिवसेना युवा सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष निलेश घारे यांच्या गाडीवर गोळीबार केल्याची माहिती समोर आली होती. मात्र वारजे पोलिसांच्या तपासात हा गोळीबार स्वतः घारे यांनी आखलेला कट होता आणि त्यामागे मुख्य उद्देश होता शस्त्र परवाना मिळवणे आणि पोलीस संरक्षण मिळवणे. 19 मे रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घारे आपल्या सहकाऱ्यांसोबत माळवाडी येथील जनसंपर्क कार्यालयात पोहोचले होते. कार्यालयाबाहेर त्यांना काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून आलेल्या दोघांनी गोळीबार केला. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नाही. या घटनेनंतर घारे यांनी थेट पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या घटनेनंतर वारजे पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेचे अधिकारी सक्रिय झाले. तपासात मिळालेले CCTV footage, call details आणि तांत्रिक पुरवठ्याच्या आधारे पोलिसांनी 3 संशयितांना ताब्यात घेतले. त्यांनी चौकशीत कबूल केले की निलेश घारे यांच्या सांगण्यावरून हा बनाव रचण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी सचिन गोळे, शुभम खोमणे आणि अजय उर्फ बगले सकपाळ यांना अटक केली. तर अन्य आरोपी संकेत मातले सध्या फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार घारे यांनी काही महिन्यांपूर्वी वारजे पोलीस ठाण्यात शस्त्र परवाना मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र तो फेटाळण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी पोलीस संरक्षण मिळावे आणि आपले प्राण धोक्यात असल्याचे दाखवण्यासाठी हा डाव रचल्याचा संशय पोलिसांना आहे. सद्यस्थितीत पोलिसांकडून अधिक चौकशी केली जात असून घारे यांची भूमिका संशयास्पद मानली जाते आहे. या प्रकारामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली असून शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये यावर तीव्र चर्चा सुरू आहे. पुढील तपासात घारे यांच्यावर गुन्हा दाखल होतो का, पोलीस त्यांना अटक करतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.